जय शिवराय मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान अतिवृष्टी भरपाई मंजूर झालेले आहे आणि त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. तेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामधील एकूण कोणते तालुके पात्र आहेत आणि कोणत्या तालुक्यामधील कोणते महसूल मंडळे पात्र आहेत आणि कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती हजार रुपये मिळणार आहेत याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व माहिती अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याचा जर एकूण विचार करायला गेला तर एकूण 2,82,000 एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांचा जर निधीचा विचार करायला गेला तर 412 कोटी 30 लाख रुपये एवढा निधी ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर याच्यापैकी नेमका आता कोणते महसूल मंडळ आहेत, कोणते तालुके आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती हजार रुपये मिळणार आहे हे आपण बघूयात. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामधील पहिला तालुका आहे अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामधील एकूण 9 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यापैकी पहिला महसूल मंडळ आहे अंबड. अंबड येथील सर्व शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि तेथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,300 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा महसूल मंडळ आहे डांगर पिपरी, येथील सुद्धा सर्व शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी 16,000 रुपये 300 एवढे हेक्टरी अनुदान मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा महसूल मंडळ आहे गोंडी. या गोंडी महसूल मंडळामध्ये सुद्धा सर्व शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि त्यांच्यासाठी 16,000 रुपये 300 एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर जामखेड, तसेच रोहिलगड, तसेच शहागड, त्याच्यानंतर सुखापुरी, ताडगाव आणि वडीगोद्री हे काही महत्त्वाचे जे काही महसूल मंडळ आहेत तर हे सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामधील जे काही अंबड तालुका आहे, अंबड तालुक्यामधील हे एकूण महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,300 रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे बदनापूर तालुका. बदनापूर तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि या सर्व जे काही पात्र महसूल मंडळ आहेत त्यांना हेक्टरी 15,000 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. आता बदनापूर तालुक्यातील जे काही महसूल मंडळ आहेत, पहिला महसूल मंडळ आहे बदनापूर. तर बदनापूरमधील एकूण महसूल मंडळे ते म्हणजे सर्व शेतकरी पात्र करण्यात आहेत आणि त्यांच्यासाठी 15,000 रुपये एवढा निधी हेक्टरी वितरित केला जाणार आहे. पुढचा महसूल मंडळ आहे बावन पांगरी, त्याच्यानंतर चिखली, तसेच दाबडी, त्याच्यानंतर रोशनगाव आणि सेगाव हे महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,000 रुपये 300 एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे भोकरदन तालुका. आता भोकरदन तालुक्यामधील एकूण 11 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत. आता त्याच्यामध्ये पहिला जे काही महसूल मंडळ आहे तर अनवा महसूल मंडळ येथील सर्व शेतकरी पात्र करण्यात आले आणि या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,000 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे आव्हाना महसूल मंडळ, तसेच भोकरदन महसूल मंडळ, तसेच दनापूर महसूल मंडळ, तसेच धावडा, तसेच हसाबाद, जानेफळी दाबडी, केदारखेडा महसूल मंडळ, पिंपळगाव रेणुकाई महसूल मंडळ, तसेच राजूर महसूल मंडळ आणि शिबोरा बाजार हे महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र करण्यात आले. येथील सर्व शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांना हेक्टरी 16,000 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका आहे घनसावंगी. घनसावंगीमधील एकूण 8 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,400 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. आता घनसावंगीमधील पहिला महसूल मंडळ आहे आंतरवाली टेंबे येथील सर्व शेतकरी पात्र करून ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,300 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा घनसावंगी महसूल मंडळ, तसेच जाम समर्थ, तसेच पिंपळगाव महसूल मंडळ, तसेच पानेवाडी महसूल मंडळ, त्याच्यानंतर राणी पाचेगाव, रांजणी आणि तीर्थपुरी हे महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,400 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका आहे जाफराबाद. जाफराबाद तालुक्यामध्ये एकूण 6 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना 16,800 एवढे हेक्टरी अनुदान मिळणार आहे. त्याच्यानंतर याच्यामधील जे काही महसूल मंडळ आहेत त्याच्यामध्ये जाफराबाद महसूल मंडळ, तसेच कालेगाव महसूल मंडळ, तसेच कुंभझरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर माहुला महसूल मंडळ, तसेच टेंभुर्णी महसूल मंडळ आणि वरुड बुद्रुक हे महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये एकूण 6 महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि यांना हेक्टरी 16,800 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे जालना तालुका. जालना तालुक्यामधील एकूण 10 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आणि ह्या सर्व पात्र शेतकऱ्यांना हेक्टरी 13,400 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. याच्यामध्ये जे काय महसूल मंडळ येतं, पहिला महसूल मंडळ आहे गोलापांगरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर जालना महसूल मंडळ, त्याच्यामध्ये ग्रामीण आलं, त्याच्यानंतर शहरी दोन्ही महसूल मंडळ, तसेच नेर, त्याच्यानंतर पचन वडगाव, त्याच्यानंतर रामनगर, सावंगी तळण महसूल मंडळ, तसेच शेवाली महसूल मंडळ, तसेच वगरल जहागीर महसूल मंडळ आणि शेवटचा विरेगाव. तर मित्रांनो, हे आहे जालना जिल्ह्यातील एकूण 10 महसूल मंडळ पात्र करण्यात आले आणि यांच्यासाठी हेक्टरी 13,400 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे तालुका आहे मंठा तालुका. मंठा तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना 15,000 रुपये हेक्टरी असं अनुदान मिळणार आहे. त्याच्यामध्ये जे काय महसूल मंडळ आहे तर पहिला महसूल मंडळ आहे ढोकसाळ महसूल मंडळ, तसेच जयपूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर मालतोंडी महसूल मंडळ, तसेच मंठा महसूल मंडळ, त्याच्यानंतर पांगरी गोसावी महसूल मंडळ आणि शेवटचा तळणी महसूल मंडळ. तर मित्रांनो, मंठा तालुक्यातील एकूण हे 6 महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत आणि यांच्यासाठी हेक्टरी 15,000 रुपये हे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता शेवटचा जिल्हा म्हणजे तालुका म्हणजे परतूर तालुका.
आणि परतूर तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,200 एवढा निधी वितरित केला जाणार आहे, म्हणजे एवढा निधी मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये आता जे काही महसूल मंडळ आहेत तेथील आष्टी महसूल मंडळ, त्याच्यानंतर कोकाटे हदगाव महसूल मंडळ, तसेच परतूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर सातोना खुर्द, त्याच्यानंतर सृष्टी महसूल मंडळ आणि शेवटचा वजूर हे महत्त्वाचे महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 16,200 एवढा निधी वितरित केला जाणार. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याविषयी हे एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता ह्या शेतकऱ्यांना नेमके पैसे कधी जमा होत, तर आता तलाठी कार्यालय यांच्या माध्यमातून ज्या काही याद्या प्रकाशित होतात सर्व शेतकऱ्यांचे VK number काढले जातील आणि VK नंबरच्या सहाय्याने त्या शेतकऱ्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर लगेच 10 दिवसाच्या आतमध्ये हे सर्व अनुदान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट आपण जालना जिल्ह्याविषयी जे पाहिलं आहे. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं? त्याच्यानंतर तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.